हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे संडे आणि मी दोन दिवस झाले काही शूट घेतलं नव्हतं. तर आज म्हटलं, आणि संध्याकाळी मी हे व्हिडिओ करायला चालू केलेला आहे, कारण दिवसभरात काहीच करायला जमलं नव्हतं कुणाल आजारी असल्यामुळे. तर ते पुढच्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला सांगेनच. तर आज संध्याकाळी आम्ही तो पातळ पोहे असतात ना, तर त्याचा चिवडा बनवायला घेतला होता. म्हटलं एक आपण रेसिपी ट्राय करूया, कारण काहीच व्हिडिओ केलेला नव्हता. तर ही माझी आत्या आहे, ती रेसिपी करण्यामध्ये मला मदत करत होती. तर सुरुवातीला आम्ही ते पोहे आधी तेल वगैरे काहीच न टाकता त्याला थोडेसे भाजून घेतले आम्ही त्या पोह्यांना, आणि छान ते कुरकुरीत होईपर्यंत त्याला भाजलं. अजिबात त्याला करपू द्यायचं नाही किंवा त्याला लालसरपणा येऊ द्यायचं नाही. तर आता तेल गरम करायला ठेवलंय कढईमध्ये आणि शेंगदाणे टाकलेत. तर हे शेंगदाणे आहेत ना, थोडासा मीडियम गॅस ठेवायचा आणि छान एकदम ब्राऊन नाही होऊ द्यायचे, त्याचा कलर मीडियम कलर होईपर्यंत त्याला छान फ्राय करून घ्यायचं हे शेंगदाणे. तर आता हे माझी आत्या ती फ्राय करून घेत होती आणि मी व्हिडिओ शूट करत होते. तर हे शेंगदाणे छान फ्राय होत आहेत, त्याच्यामधले बुडबुडे बऱ्यापैकी कमी झाले की मग शेंगदाणे काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये फुटाणे डाळ टाकलेली आहे. तरी फुटाणे डाळसुद्धा कसं डायरेक्ट तेलामध्ये टाकल्यानंतर ते तळून झाले की ते काढताना ते लवकर येत नाहीत, आपल्या ते झारा असतो ना तळायचा त्याच्यामध्ये. त्यामुळं आम्ही हे असं जाळीवाला झारा घेतला आणि त्याच्यामध्ये ते आम्ही तळायला सुरुवात केली. तर फुटाणे डाळसुद्धा थोडीशी मीडियम कलर, म्हणजे ब्राऊन नाही होऊ द्यायची जास्त, त्याचा मीडियम कलर चेंज होईपर्यंत हे बघा असं, तर छान त्याला तळून घ्यायचं आणि सारखंच त्याला हलवत राहायचं, कारण हे फुटाणे डाळ लवकरच फ्राय होते, म्हणजे तळली जाते. त्यामुळं आता याला काढून घ्यायचं आहे. पहा आता त्याचा कलर तुम्ही पाहून घ्या कसा झालाय. तर ते काढून घ्यायचं आणि एका तेल गळणाऱ्या चाळणीमध्येच हे सगळे तळलेले पदार्थ काढून ठेवायचे, जेणेकरून जे काही उरलेलं तेल आहे असेल ते त्याचं निघून जातं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकलंय आणि खोबरं सुद्धा छान एकदम काळपट नाही पण ब्राऊन होईपर्यंत त्याला छान तळून घ्यायचा आणि सारखंच याला पण हलवायला लागेल. त्याच्यानंतर आता टाकलं आहे त्याच्यामध्ये हिरवी मिरची. हिरवी मिरची जास्त म्हणजे छान ती कुरकुरीत होईपर्यंत तळायची, त्याच्यामधला जो ओलसरपणा असतो तो पूर्ण जाईपर्यंत तो तळून घ्यायचा हिरवी मिरची छान कडक होईपर्यंत. किंवा मग त्याला जर असंच ठेवलं कडक न होता आणि तसंच त्याला काढलं आणि चिवड्यामध्ये टाकल्यानंतर ते चिवडा आहे ना नरम पडण्याची शक्यता असते. तर आता टाकलाय कढीपत्ता आणि कढीपत्ता सुद्धा एकदम कडक होईपर्यंत त्याला तळून घ्यायचा व्यवस्थित. आता कढीपत्ता काढून झालाय. कड त्याच कढईमध्ये जे तेल होतं त्याच तेलामध्ये आपण मोहरी टाकली. मोहरी टाकली आणि ती छान तडतडेपर्यंत तिला तळू द्यायचं. आणि आता ते आपण जे तळलं होतं ते सगळं त्याच्यामध्ये टाकून घेतलंय, तळलेलं शेंगदाणे, खोबरं.
आणि ह्याच्यामध्ये मसाले टाकलेत. एक मोठा चमचा भरून धना पावडर, एक मोठा चमचा भर काय म्हणतात त्याला जिरे पावडर आणि मीठ आपल्या चवीनुसार, हळद आणि त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची. पिठी साखर माझ्या आत्याने टाकली, पण तिला ती जास्त वाटल्यावर तिने परत ती थोडीशी कमी केली. तर आपल्या चवीनुसारच टाकायची, ती जास्त होईल असं तिला वाटलं त्यामुळे तिने ती काढली. आणि हे सगळं मिश्रण आपण आता ह्या चिवड्यामध्ये टाकून घेतलंय. सुरुवातीला गरम असल्यामुळे आपण चमच्याने हलवायचं आणि ते मिश्रण थोडंसं गार झालं, थोडंसं पूर्ण गार ते होणार नाही लगेच, पण थोडंसं नॉर्मल होत आलं की आपण हाताने मिक्स करून घ्यायचं, कारण मग ते व्यवस्थित चिवड्याला लागलं जातं. तर इथे आपला चिवडा हा तयार झाला आहे. तर मी माझ्या आत्याला नेहमी सवय आहे, घरामध्ये कुठलाही पदार्थ केला किंवा जेवण बनवलं की ते थोडंसं आपण देवाला नैवेद्य दाखवायचं. दररोज संध्याकाळचं कुणालचं हे रुटीन आहे की चार ते सहा तो क्लासला जातो. क्लासवरून संध्याकाळी सहा वाजता आला की थोडा वेळ तो खेळतो आणि सात वाजता परत घरी येऊन हातपाय धुवून देवाला दिवा लावणं आणि जे काय आपले संध्याकाळचे प्रार्थना वगैरे असते तो ते झाल्यानंतर मग तो भगवद्गीता वाचायला घेतो. भगवद्गीता तो रोज वाचतो, कधी कधी खेळायच्या नादामध्ये तो विसरतो, पण रोजचं रोज शक्यतो तो वाचतोच. पण आज त्याने थोडंच वाचलं होतं, कारण थोडी तब्येत बरी नसल्यामुळे त्याने थोडंच वाचलं. आणि अशा छोट्या छोट्या सवयी मुलांना लावायला पाहिजे, जेणेकरून त्यांनासुद्धा हळूहळू या गोष्टींची सवय होते आणि चांगले संस्कारही लागतात. तर भगवद्गीता वाचत जेव्हापासून तो वाचतोय तेव्हापासून त्याचं संस्कृतही छान झालेलं आहे आणि तो भगवद्गीतेतले बरेच त्याला श्लोकसुद्धा पाठ आहेत. मी कधी त्याच्याकडून तुम्हाला ऐकवेन. तर हे ह्याचं संध्याकाळचं रुटीन असतं. तर मी संध्याकाळी आठ वाजता येते, येईपर्यंत तो ह्याचं त्याचं जे काही नियम आहेत ते करतो आणि अभ्यास करत बसतो. तर हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं, मुलांना अशा पण सवयी असायला पाहिजेत. मी घरी नसते तरीही तो त्याच्या मनाने व्यवस्थित सगळं करतो. आणि आता त्याचं वाचून झालेलं आहे, त्याने नमस्कार केला आहे.
तर रात्रीचे आता साडेनऊ वाजलेले आहेत. दिवसभरात कुठलाच व्हिडिओ केला नाही. आज संडे होता तरीही म्हणजे मूड थोडासा माझा ऑफ झाला होता कुणालला बरं नसल्यामुळं. पण आता जरा कुणालला संध्याकाळी बरं वाटायला लागलं, त्यामुळे मी मी एक रेसिपी शूट केली. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर आता दळण पण आणायचं होतं आज, ते पण आणलं आणि आता डब्यामध्ये भरून ठेवते. बाकी तुमचं झालं का जेवण? आमचंही जेवण झालंय. जेवण झाल्यावर सगळं आवरून घेतलं, किचन वगैरे क्लीन केलं आणि म्हटलं आता हे पीठ डब्यामध्ये भरून ठेवावं. तर मी आता भरून ठेवते ते पीठ सगळं. तर बाकी मी जे रेसिपी टाकली आहे तर ती तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हालाही ती रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला सांगा. चला तर मी आता हे पटपट पीठ भरून घेते. पीठ आणल्या आणल्या गरम होतं, त्यामुळं मी हे असंच ओपन करून ठेवलं होतं पीठ गार व्हायला. मग आता गार झालेलं आहे, त्यामुळे म्हटलं आता हे डब्यात भरून ठेवावं. आणि आपण डायरेक्ट पिशवीने ओतायला जर गेलं तर ते पीठ असं उडतं मग तोंडावर, त्यामुळे हे हळूहळू आपलं प्लेटने भरलं की ते व्यवस्थित भरलं जातं आणि खाली सांडत पण नाही. चला तर आपली घरातली सगळी कामं आवरलेली आहेत, जेवण झालेलं आहे सगळ्यांचं. तर सगळं किचन वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे आणि आज दिवसभरात बरीच कामं होती ती करून घेतली. आज संडे होता, तर संडे असला की घरी जी कामं असतात ती बऱ्यापैकी होऊन जातात. तर कुणालला अचानक आज ताप आल्यामुळे आमचा बाहेर जायचा प्लॅन होता ॲक्च्युली, पण त्याला अचानक ताप आल्यामुळे तो प्लॅन फेल गेला. तर आता कुणालचा ताप कमी आहे, तोही बरा आहे आता, पण उद्या स्कूलला काही बहुतेक जाऊ शकणार नाही. तर मी आज एक रेसिपी टाकली आहे, ती तुम्हाला कशी वाटते ती नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुम्ही सुद्धा ट्राय करा, कारण सुरुवात आमची म्हणजे नवीन ब्लॉगर आहोत आम्ही अजून, तर व्हिडिओ किंवा कॅमेरा अँगल किंवा बोलण्याची पद्धत अजून एवढी जमत नसेल, तर हळूहळू आम्ही शिकू. त्यासाठी तुमच्या प्रोत्साहनाची खूप गरज आहे, सपोर्टची गरज आहे. तर आम्ही बाहेर गेलो की बाहेरचे सुद्धा ब्लॉग आम्ही टाकणार आहोत. आणि माझ्या घरामध्ये कोण कोण आहे अजून ओळख पण करून द्यायची राहिली आहे माझी, तर मी नक्कीच करून देईन एखाद्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात हे तुम्ही नक्कीच मला सांगा आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खरंच जास्तीत जास्त शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा.
तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि अजून एक सांगायचं तुम्हाला, कुणालने हे एक क्रिएटिव्हिटी केली आहे. असे फूल बनवलं त्यांनी आणि त्याला मस्त छान असं वरच्या साईडला असा पिंक आणि खालच्या बाजूला असा ग्रीन कलर दिलेला आहे पानांना आणि छान असं त्यांनी फूल बनवलं एकदम छान. आणि बरेच तो क्रिएटिव्हिटी सारखेच त्याचे चालू असतात काय ना काय. तर अजून एक बनवलंय त्याने, एक मोठं फूल बनवलंय. तर व्हिडिओमध्ये दिसतंय का? याला कलर नाही केलंय त्याने, पण असं छान असं फूल बनवलंय त्याने. तर चला तर मग सगळ्यांना बाय बाय.